Rajan Vichare उमेदवारी अर्ज भरणार आहेत. ठाण्यामध्ये आज ते उमेदवारी अर्ज भरतील. यावेळेस मविआकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. ठाण्यामध्ये सुद्धा मविआकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. नाशिकमध्ये एकीकडे उमेदवारी अर्ज भरताना मविआकडून शक्ती प्रदर्शन होताना दिसतंय, तर ठाण्यामध्ये सुद्धा मविआकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजन विचारे हे ठाण्यातून मविआचे उमेदवार आहेत आणि राजन विचारे यांचा आज उमेदवारी अर्ज भरला जातोय. यावेळेस जोरदार शक्ती प्रदर्शन ठाण्यामध्ये मविआ करणार आहे. तर ठाण्यामध्ये अद्यापही महायुतीकडून उमेदवार ठरलेला नाही, त्यामुळे ठाण्यामध्ये राजन विचारे यांच्या विरोधात महायुतीचा कोण उमेदवार असणार, कशी लढत होणार हे चित्र अद्यापही अस्पष्ट आहे. तर दुसरीकडे राजन विचारे हे मात्र आज उमेदवारी अर्ज भरतायत आणि यावेळेस जोरदार शक्ती प्रदर्शन मविआकडून केलं जाणार आहे. मविआचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. रॅली काढत ठाण्यामध्ये राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन मविआकडून केलं जाणार आहे. राजन विचारे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाण्यातील उमेदवार आहेत. याआधी ते ठाण्यातून खासदार होते, पुन्हा एकदा त्यांना संधी दिली गेली आहे. तर दुसरीकडे महायुतीकडून अद्यापही उमेदवार ठरला नाहीये. राजन विचारे हे उमेदवारी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन यावेळेस मविआकडून केलं जात आहे. तर ठाण्यामध्ये आज मविआचं शक्ती प्रदर्शन बघायला मिळणार आहे. राजन विचारे हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आधीच राजन विचारे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. सर्वत्र त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि आज उमेदवारी अर्ज राजन विचारे हे भरणार आहेत. यावेळेस जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. मविआकडून महत्त्वाचे नेते यावेळेस उपस्थित राहतील, तसंच मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज भरला जातोय, मविआकडून कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन ठाण्यामध्ये केलं जाणार आहे?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर ठाणे हे केंद्रबिंदू झालेलं होतं आणि याच ठाण्यामध्ये आता शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत राजन विचारे हे आज शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
हो
त्यांच्या या शक्ती प्रदर्शनामध्ये युवासेनेचे आदित्य ठाकरे, वरुण देसाई यांसारखे नेते जे आहेत ते हजेरी लावणार आहेत. त्याचप्रमाणे इंडिया आघाडीतले नेते देखील याच शक्ती प्रदर्शनामध्ये हजेरी लावणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण तयारीला सुरुवात देखील काही वेळात होणार आहे. मात्र मी ज्या ठिकाणी उभा आहे हीच ती जागा आहे. शक्तिस्थळ म्हटलं जातं, धर्मवीर आनंद दिघे यांचं हे शक्तिस्थळ आहे. याच ठिकाणावरून आशीर्वाद घेऊन Rajan Vichare जे आहेत ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पुढे निघतील आणि याच ठिकाणावरून शक्ती प्रदर्शनाची जी काही रॅली असेल त्या रॅलीला जी सुरुवात आहे ते याच ठिकाणावरून होणार आहे. एकंदरीतच पाहायचं झालं तर जी काही नवी मुंबईची जे काही शक्ती प्रदर्शन होणार होतं किंवा नवी मुंबईकडून जी काही संख्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी दाखल होणार होते त्या त्या संख्येमध्ये घट होण्याची शक्यता आहे जगदीश, कारण एम के मडवी जे Rajan Vichare यांचे निष्ठावंत कार्यकर्ते मानले जातात, उभी फूट पडल्यानंतर देखील Rajan Vichare यांच्यासोबत एकनिष्ठ असणारे एम के मडवी यांना अटक केलेली आहे खंडणीच्या आरोपाखाली आणि यामुळे नवी मुंबईवरून जे काही शक्ती प्रदर्शन होणार होतं ते देखील कमी होऊ शकतं.
हो,
त्यामुळे आता या शक्ती प्रदर्शनामध्ये किती संख्या ही येते आणि कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र याच शक्ती स्थळावरून उमेदवार जे Rajan Vichare आहेत ते आपल्या शक शक्ती प्रदर्शनाला सुरुवात करणार आहेत. जगदीश,
तर कुणाल, इथून रॅली निघणार आहे, रॅलीचा मार्ग कसा असणार आहे?
हे शक्ती स्थळ आहे, शक्ती स्थळाकडून ही रॅली जी आहे ती पुढे मार्गस्थ होईल. यानंतर टेंभी नाका, टेंभी नाक्यावरून जांभळी नाक्यावरून थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे ही रॅली पुढे पुढे सरकत जाईल आणि यानंतर उमेदवारी अर्ज जो आहे तो साडे अकरा वाजता Rajan Vichare भरणार आहेत.
जी जी धन्यवाद कुणाल दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.